फरक एवढाच झाला की या योजना आम्ही पोचवायला कमी पडलो आहे. या योजना आपण पोचवू शकलो असतो तर खूप मोठं काम झालं असतं.
योजनाच पोहोचवणार नाही तर मग पक्षाचेच काम करणार नाही आहे, लोकांचेच काम करणार नाही आहे, तर का मग उमेदवारी करता तुम्ही? ठीक आहे,
सगळ्यांना माझी एक विनंती आहे, आपण एक सोशल मीडियाचा कागद इथे लावणार.
आणि म्हणून कारण आपण एकंदरीत बघितलं असेल, आदरणीय मोदी साहेबांनी वेगवेगळ्या योजना तयार केल्या आणि त्या योजना गरजू माणसासाठी, ज्या माणसाला गरज आहे ती गरज त्याला भागली पाहिजे, तो स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, स्वाभिमानाने जीवन जगला पाहिजे, अशा म्हणून योजना तुम्ही एकंदरीत बघा. महिलांसाठी योजना केल्या, बारा बलुतेदारांसाठी केल्या, शेतकऱ्यांसाठी केल्या, मजुरांसाठी केल्या, सर्वांसाठी योजना केली आहे. एक घटक असा राहिला नाही की ज्याच्यासाठी योजना नाही केली. फरक एवढाच झाला की या योजना आम्ही पोचवायला कमी पडलो आहे. या योजना आपण पोचवू शकलो असतो तर खूप मोठं काम झालं असतं. मग आपल्याला अशा बैठका देऊन ओ लाभार्थ्याकडे जा, हे करा ते करा, गरज पडली नसती.
मी आपल्याला खरं सांगतो की हे जे आहे हे फक्त फसवणूक आहे. त्यांच्यामध्ये तर खरोखर कार्यकर्ता राहिला नाही आता. ते एकच कुटुंब कार्यकर्ता आहे, त्यांच्या पक्षातला कोणीही नेता कार्यकर्ता राहिलेला नाही आहे. आणि मलाही वाटत नाही ते सुद्धा पक्षात राहणार आहे का ते तुम्ही ऐकलं असेल व्हिडिओ, लेफ्टला जायचं का राईटला जायचं का अपक्ष जायचं, हे त्यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे. आणि 2 दिवस अगोदर त्यांनी स्वतः ते भाषण केलं की आदिवासी विकास मंत्री असं सांगतो की आम्ही भाजपची योजना अजूनपर्यंत लोकांपर्यंत पोहोचवलेली नाही, मग कसला आदिवासी विकास मंत्री येतो? का आदिवासी विकास मंत्री येतो? तू योजनाच पोहोचवणार नाही तर मग पक्षाचेच काम करणार नाही आहे, लोकांचेच काम करणार नाही आहे, तर का मग उमेदवारी करता तुम्ही? ठीक आहे, जास्त राजकीय बोलणार नाही मी, माझे 2 शब्द संपवतो. ज्येष्ठ नेते आहेत तेव्हा परवानगी देणार नाही राजकीय भाषण करायला, त्यासाठी आपण सर्व आलो याबद्दल मी मला आमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद, आभार.